नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, Nalanda Educational Consultancy बुलढाणा. मित्रांनो, नीट दोन हजार पंचवीसची जी परीक्षा आहे ही काल चार मे दोन हजार पंचवीसला संपली आणि परीक्षा संपल्याच्या नंतर जो विद्यार्थ्यांकडून आपण फीडबॅक घेतला, त्याचबरोबर वेगवेगळे जे कोचिंग क्लासेस आहेत त्यांच्याकडून जो फीडबॅक घेतला, तो फीडबॅकचा पाहिला असता आणि विद्यार्थ्यांकडे जी चौकशी केली, माहिती घेतली, त्यावर असं निदर्शनास येते की नीट दोन हजार पंचवीसचा जो पेपर आहे तो अत्यंत कठीण असा निघालेला होता. आणि त्यावरून वेगवेगळ्या प्रकारची चर्चा सुरू झालेली आहे की बा कट ऑफ कसा राहील, काय राहील, कट ऑफ कमी होईल किंवा वाढेल, याबद्दलच्या चर्चा सुरू झालेल्या आहे. तर मित्रांनो, कट ऑफ जो वाढण्या वाढतो किंवा कमी होतो तर यामागची जी कारणे आहेत त्याबद्दल आपण चर्चा करू. त्याचबरोबर तुमचा पेपर पॅटर्न कसा होता, पेपरची लेवल कशी होती आणि त्याचबरोबर कट ऑफ वाढण्याची कारणे काय असतात, कट ऑफ कमी होण्याचे काय काय कारणे असू शकतात, याबद्दलची सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहिलं की मागच्या वर्षी दोन हजार चोवीसला जो नीटचा पेपर झाला होता, तर नीटचा जो पेपर झाला त्या पेपरच्या अनुषंगाने फार मोठा स्कॅम झाला आणि त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांनी एनटीएच्या विरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयात वेगवेगळ्या प्रकारच्या याचिका दाखल केलेल्या होत्या. त्या याचिका दाखल असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने एनटीएवर ताशेरे सुद्धा ओढलेले होते. वेगवेगळ्या प्रकारच्या युट्यूबवर एनटीएच्या विरुद्ध मीम्स बनवल्या जात होत्या आणि एनटीएची फार फजिती करण्यात आलेली होती मीम्स बनवून. तर एनटीएने ती बाब चांगलीच मनावर घेतली आणि यावेळेसचा जो पेपर आहे तर दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांनी ज्या कोर्टामध्ये केलेल्या केसेस आहेत आणि ज्या मीम्स बनवण्यात आलेल्या होत्या त्याचा बदला घेण्यासाठी दोन हजार पंचवीसचा पेपर एनटीएने काढला. एनटीएने पेपर काढताना अशा पद्धतीने काही पेपर काढला की बघ तीन शिक्षक लोक बोलवून घेतले, टीचर्स बोलवले आणि त्यांना सांगितलं की यावेळेसचा एनटीएचा पेपर आपल्याला काढायचा आहे आणि तो पेपर टफ काढ. तर टफ काढल्याच्या नंतर काय झालं की तिघांनी बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री या तिन्ही लोकांनी टफ म्हणजे टफ पेपर काढला. आता पेपर जो काढलेला आहे नीट दोन हजार पंचवीसचा, तर या पेपरचा पॅटर्न आणि मागच्या वर्षीचा पॅटर्न कसा होता याबद्दल सुद्धा चर्चा होणं महत्वाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी पाहिलं की नीट दोन हजार चोवीसचा जो पेपर होता त्यावेळी पेपरसाठी जो टायमिंग देण्यात आलेला होता तो तीन तास वीस मिनिटं होता आणि एकशे ऐंशी प्रश्न तुम्हाला सोडवायचे होते. त्याचबरोबर सेक्शन ए आणि सेक्शन बी जे होते तर त्यामध्ये सेक्शन बी मध्ये पंधरा प्रश्न दिलेले असायचे आणि त्या त्यापैकी तुम्हाला दहा मार्क दहा प्रश्न हे सोडावे लागायचे आणि त्याच्यामुळे सुद्धा कट ऑफ हा वाढायचा, कारण त्या ठिकाणी ऑप्शन्स राहत असल्यामुळं बरेचसे विद्यार्थी जे काही बरोबर प्रश्न आहेत तेवढे सोडवले जायचे आणि त्याच्यामुळे सुद्धा कट ऑफ वाढायचा. आता यावर्षी जो पेपर झाला त्यावेळी त्यामध्ये सेक्शन ए आणि सेक्शन बी हा काही भाग राहिलेलाच नव्हता. दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे टायमिंग जी होती दोन ते पाच, म्हणजे यावेळेस फक्त तुम्हाला एकशे ऐंशी प्रश्न सोडवण्यासाठी एकशे ऐंशी मिनिटाचा वेळ देण्यात आलेला होता. म्हणजे थोडक्यात पेपर पॅटर्न असा होता की बा एक प्रश्न हा एका मिनिटात सोडवला जायला पाहिजे होता. परंतु पेपर पॅटर्नचा जर विचार केला तर आपण सर्वप्रथम बायोलॉजी या विषयाकडे वळू. बायोलॉजी या विषयाच्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थी त्याचबरोबर वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसचे जे काही फीडबॅक्स घेतले त्यामध्ये असं निदर्शनास आलं की पेपर एनसीईआरटी बेस्ड हा कम्प्लिटली एनसीईआरटी बेस्ड नव्हता. दुसरी महत्वाची गोष्ट, पेपर मॉडरेट टू टफ या लेवलचा होता. म्हणजे जो काही फीडबॅक घेतला त्यामध्ये एकोणनव्वद पर्सेंट लोक जे आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की संपूर्ण पेपर जो आहे नीटचा तर एटी नाईन पर्सेंट विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की हा पेपर अत्यंत टफ असा होता. तर बायोमध्ये सुद्धा बरेचसे प्रश्न विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की बाबा एनसीईआरटी बेस्ड नव्हते आणि त्याच्यामुळे जो कट ऑफ आहे त्याच्यावर विपरीत परिणाम होईल. दुसरी महत्वाची गोष्ट, बायोलॉजीचा जर विचार केला तर बायोलॉजी पेपरमध्ये कुणीही, मला तरी असं वाटतंय की बाबा तीनशे तीस पेक्षा जास्त मार्क्स कुणीही घेऊ शकणार नाही. दुसरा आपण विचार जर केला केमिस्ट्री या विषयाचा तर केमिस्ट्रीमध्ये सुद्धा पेपर जो होता, केमिस्ट्री लेवल जी होती केमिस्ट्रीची तर ती सुद्धा टफ अशी होती. त्याच्यामध्ये सुद्धा एकशे वीस ते एकशे पंचवीस पेक्षा जास्त मार्क्स कुणी मिळवणार नाही अशा पद्धतीचा हा पेपर होता. आणि फिजिक्स, तर फिजिक्सचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये शंभर मार्क्स म्हणजे फार फार शंभर मार्क्स मिळवणे म्हणजे तुम्ही फार मार्क मिळवले अशा पद्धतीचा हा पेपर होता. फिजिक्सची जी लेवल होती ती अत्यंत टफ होती. आणि ओव्हरऑल फिजिक्सचा जर आपण विचार केला तर जे फीडबॅक दिलेला आहे बऱ्याचशा शिक्षक लोकांनी, टीचर्स लोकांनी जे क्लासेस वगैरे घेतात त्यांनी असं सांगितलं की बुवा जे डबल ई ऍडव्हान्सचा जो पेपर होतो त्या पेपरचा जो त्या पेपरची जी लेवल असते त्याच्यापेक्षा सुद्धा आठ ते दहा पर्सेंट जास्त टफेस्ट असा हा पेपर होता. म्हणजे एकंदरीत आपण जर विचार केला तर ओव्हरऑल पेपर हा लेंथी होता आणि स्टेटमेंट बेस्ड जे काही क्वेश्चन्स वगैरे होते तर ते स्टेटमेंट वाचण्यासाठीच भरपूर विद्यार्थ्यांचा वेळ गेला आणि ते समजून घेणे आणि तो सोडविणे, तर यामध्ये निश्चितच एका मिनिटात एक प्रश्न सोडविणे शक्य नाही. ऍक्च्युअली एनटीएने जो पेपर काढला, ज्या कोणी हा पेपर काढलेला आहे त्यांनी हा पेपर काढते वेळेसच त्यांनी स्वतः जरी हा पेपर सोडून पाहिला तर त्यांच्या ही बाब निदर्शन असेल की तीन तासात हा पेपर काही सोडवणं होत नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही आपण फीडबॅक्स घेतलेले आहेत त्यामध्ये जे टीचर्स लोक आहेत ते जेव्हा पेपर सोडवायला बसले त्यांना सुद्धा बरेचसे अडचणी आल्या पेपर सोडवताना आणि त्यांना सुद्धा बऱ्याचशा प्रश्नांचे उत्तर काढण्यास फार वेळ लागला आणि त्यांनी सुद्धा हे सांगितलं की हा जो पेपर आहे अत्यंत कठीण असा पेपर होता. तर विद्यार्थी मित्रांनो, आता कट ऑफ जो आहे तो कट ऑफ वाढू शकतो, कमी होऊ शकतो, या अनुषंगाने जर आपण चर्चा करणार आहोत तर कट ऑफ हा कधी वाढू शकतो की ज्यावेळी विद्यार्थी संख्या ही जास्त वाढते, म्हणजे विद्यार्थी संख्येचं प्रमाण जर जास्त असेल तर निश्चित कट ऑफ हा वाढत असतो. आता आपण विद्यार्थी संख्या जर पाहिली तर दोन हजार चोवीस मध्ये चोवीस लाखापेक्षा जास्त विद्यार्थी हे परीक्षेला बसलेले होते. त्याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये जो स्कॅम झालेला होता त्यानुसार आणि विद्यार्थी संख्येनुसार जो कट ऑफ आहे तो अत्यंत वाढलेला होता. म्हणजे काही काही कॅटेगरीचा कट ऑफ हा ऐंशी, नव्वद ते शंभर शंभर मार्कांनी वाढलेला होता. दुसरं, कट ऑफ वाढण्याची कारणे असं अशी होती अशी असतात की बा पेपरचा जो पॅटर्न आहे, डिफिकल्टी लेवल काय आहे त्यावरून सुद्धा कट ऑफचं लेवल अवलंबून असते. आता दोन हजार चोवीसच्या तुलनेत जर विचार केला तर यावेळेसचा जो पेपर आहे हा अत्यंत कठीण असा होता. कॅटेगरी वाईज विद्यार्थी संख्या किती होती यावर सुद्धा कट ऑफची लेवल अवलंबून असते. आता आपण जर पाहिलं तर पेपर लेवल ही अत्यंत हार्ड असल्यामुळं कट ऑफ हा निश्चित कमी राहील. परंतु यावर्षी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये एकूण विद्यार्थी संख्या किती आणि ॲक्च्युली पेपरला किती विद्यार्थी अपिअर झाले हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. आपण जर पाहिलं तर यावर्षी बावीस लाख सत्तर हजार विद्यार्थी यांनी नीट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि ॲक्च्युली पेपर जो दिलेला आहे तर तो फक्त वीस लाख ऐंशी हजार विद्यार्थ्यांनीच दिलेला आहे. म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा जवळपास चार लाख विद्यार्थी हे कमी बसलेले होते एक्झामला आणि निश्चितच त्याच्यामुळं जो कट ऑफ आहे तो कमी याबद्दल काही दुमत नाही. आता हे जे वीस लाख ऐंशी हजार विद्यार्थी जे बसलेले होते या विद्यार्थ्यांपैकी पन्नास टक्के विद्यार्थी हे क्वालिफाय करावं लागतात एन टी एला आणि त्या माध्यमातून M B B S, B M S, B H M S, B U M S किंवा बी डी एस यासाठी विद्यार्थ्यांची निवड होत असते. आता निश्चितच एन टी एकडून अधिकृत त्यांची अँसर की, त्या अँसर कीवर बरेचसे प्रश्न निर्माण होतील, त्यावर काही ऑब्जेक्शन्सही घेतल्या जातील आणि हे ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर मग त्या अनुषंगाने त्याचं निरासनही करण्यात येईल. परंतु आजपर्यंत जे काही एन टी एचे जे पेपर झालेले आहेत तर आजपर्यंत दोन हजार सोळाचा जो पेपर झालेला होता नीट दोन हजार सोळाचा, तर तो आजपर्यंतचा सर्वात कठीण असा पेपर होता आणि त्यावेळेसचा जो कट ऑफ होता हा अत्यंत कमी आलेला होता. परंतु आता यावर्षी आम्ही जो फीडबॅक घेतला तर जे विद्यार्थी मॉक टेस्टमध्ये अबाव सेवन हंड्रेड मार्क्स घेत होते किंवा सातशे दहा, सातशे पंधरा पर्यंत किंवा सातशे वीस पर्यंत जे विद्यार्थी जात होते त्यांचा फीडबॅक घेतला असता असं निदर्शनास आलं की त्या विद्यार्थ्यांनी फिजिक्सचे केवळ पंधरा पंधराच प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत आणि जे टॉपर विद्यार्थी आहेत त्यांची जर ही परिस्थिती आहे तर इतरांची आपण चर्चा न केलेलीच बरी. त्याचबरोबर पेपर जो आहे तो पेपर कोचिंग क्लासेसचे शिक्षक लोक ज्यावेळेस सोडवायला बसले त्यांना सुद्धा हा पेपर तीन तासात सोडवता आलेला नाही. एकंदरीत पेपर पॅटर्न हा लेंथी, डिफिकल्टी लेवल अत्यंत हार्ड अशा पद्धतीचा असल्यामुळं कट ऑफ हा अत्यंत कमी जाईल अशी चर्चा होती. अशी चर्चा सध्या सुरू आहे की बा दोन हजार सोळाचा जो कट ऑफ होता त्यापेक्षा सुद्धा कमी कट ऑफ जाण्याची शक्यता आहे अशी सध्या सध्या चर्चा सुरू आहे. तर आपणाला दोन हजार सोळाचा कट ऑफ काय होता याबद्दल सुद्धा आपण त्याकडे एक कटाक्ष टाकू. तर नीट दोन हजार सोळाचा जो पेपर झाला होता त्या वर्षी कट ऑफ असा होता की जनरल कॅटेगरीचा जो कट ऑफ होता तो चारशे अडुसष्ट होता, ओबीसी चारशे पासष्ट होता, शेड्यूल कास्ट तीनशे बावन्न आणि शेड्यूल ट्राईब तीनशे तीन अशा पद्धतीचा कट ऑफ दोन हजार सोळाचा राहिलेला आहे. त्या वर्षी सहा लाख सदुसष्ट हजार विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती. साहजिकच दोन हजार पंचवीस मध्ये आता वीस लाख विद्यार्थ्यांनी हा पेपर दिलेला आहे. परंतु पेपरची जी लेवल आहे ती दोन हजार सोळा पेक्षाही जास्त प्रमाणात टफेस्ट आणि लेंथी असल्यामुळं हा कट ऑफ दोन हजार सोळा पेक्षाही कमी जाऊ शकतो का अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. बऱ्याचशा कोचिंग क्लासेसच्या फीडबॅक घेतला असता काही लोकांचं असं म्हणणं आलेलं आहे की बा हा जो कट ऑफ आहे जवळपास एकशे वीस ते एकशे चाळीस मार्कांनी कमी येईल, कुणी म्हणते शंभर मार्कांनी कमी येईल, कुणी म्हणते सत्तर ते ऐंशी मार्कांनी कमी येईल. त्याच्यामुळे पेपर लेवल हे अत्यंत डिफिकल्ट असल्यामुळं त्याचबरोबर कोणत्या कॅटेगरीमध्ये किती विद्यार्थी संख्या आहे आणि त्या त्या विद्यार्थी संख्येनुसार त्यांचा स्टेट मेरिट लिस्टमध्ये किती नंबर येतो, ऑल इंडिया रँक किती येतो आणि यानुसार या सर्व गोष्टी ठरणार आहेत. परंतु एक मात्र निश्चित आहे की कट ऑफ जो आहे तो अत्यंत लो राहणार आहे आणि त्याच्यामुळं जास्त पॅनिक होऊ नये विद्यार्थ्यांनी, त्याचबरोबर पालकांनी सुद्धा. दोन हजार सोळाचा जो कट ऑफ आहे त्यापेक्षा सुद्धा कमी कट ऑफ जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून दोन हजार सोळाचा कट ऑफ काय होता आणि त्या अनुषंगाने दोन हजार पंचवीसचा कट ऑफ किती असू शकतो या अनुषंगाने आपण हा आजचा मार्गदर्शनपर व्हिडिओ तयार केलेला आहे. निश्चितच चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि या प्रकारचे अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळण्यासाठी निश्चित चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रकारचे अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.